मित्रांनो, प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या प्रकारची स्वप्न पडत असतात. काही जणांना चांगले स्वप्न पडत असतात तर काही जणांना खूप वाईट स्वप्न पडत असतात. आपण ज्या गोष्टीचा नेहमी विचार करतो ते स्वप्न आपल्याला रात्री दिसत असतात. मित्रांनो, तुम्हाला मृत व्यक्तीचे स्वप्न येत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर तुमच्या घरामधील व्यक्ती असू द्या, तुमच्या परिसरातली कोणतीही व्यक्ती असू द्या, त्यांचे देखील काही संकेत सांगितले आहेत. ते संकेत कोणते आहेत चला तर मग जाणून घेऊया. मित्रांनो, काही स्वप्ने असे असतात की स्वप्नामध्ये आपण खूप खुश असतो आणि काही स्वप्न इतके भीतीदायक असतात की आपल्याला झोपच लागत नाही. अशा स्वप्नांवर शास्त्रामध्ये असे उत्तर देखील दिलेले आहे की शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे की प्रत्येक स्वप्नामागे काही ना काही अर्थ असतो, त्याचबरोबर त्यामागे काही संकेतही देत असतो. स्वप्नाच्या बाबतीत देखील एक शास्त्र आहे, ते स्वप्नशास्त्र असे देखील म्हटले जाते. मित्रांनो, आपल्या स्वप्नामध्ये जर आपली जवळची व्यक्ती मरण पावली असेल, ती व्यक्ती स्वप्नात आली तर आपण खूप घाबरून जातो. स्वप्नाचा अर्थ असेल त्या विचारामुळे स्वप्नांचा काय अर्थ असेल ह्या विचारामुळे आपल्याला आपली झोप उडून जाते. आपण त्या गोष्टीचा सारखा विचार करत असतो. आपल्या जवळच्या व्यक्तीचे मृत्यू झाला ही गोष्ट आपण लवकर मान्य करत नाही किंवा आपला त्याच्यावर विश्वास बसत नाही. त्या व्यक्तीच्या जाण्यामुळे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात दुःखाचा डोंगर कोसळून जातो. पण कधी कधी अशा व्यक्ती आपल्या स्वप्नामध्ये येतात, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न देखील करत असतात व आपल्याला आयुष्यामध्ये पुढे काय घडणार आहे त्या घटना आपल्याला सांगतात. ही आपल्या आयुष्यातील पुढील येणारी घटना शुभ आहे की अशुभ आहे ते देखील आपल्याला त्या व्यक्ती सांगत असतात. मित्रांनो, स्वप्नामध्ये कोणती तरी व्यक्ती मृत व्यक्ती दिसणे किंवा तुमच्या जवळील एखादी कोणती व्यक्ती तुमच्या स्वप्नामध्ये जर वारंवार येत असेल तर याचा गंभीर देखील अर्थ होऊ शकतो. स्वप्न आपल्या मनामधील भावना व्यक्त करत असतात आणि आपल्या स्वभावाच्या अनेक गोष्टी देखील सांगत असतात. अनेकदा आपल्या स्वप्नामध्ये मृत नातेवाईक किंवा आपले मित्र मैत्रिणी येत असतात. असे म्हटले जाते की मृत व्यक्ती कधी जिवंत व्यक्तीशी बोलत नाही किंवा त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा संवाद निर्माण होऊ शकत नाही. मृत व्यक्ती आपण जेव्हा झोपलेलो असतो त्यावेळेस आपल्या स्वप्नामध्ये येऊन आपल्याशी बोलत असते. आपले भौतिक इंद्रिय निष्क्रिय असतात. अनेकदा काही आठवणींमुळे देखील आपल्याला स्वप्न पडू शकतात. स्वप्न म्हणजे मृत व्यक्तीने आपल्यावर दुःखाची किंवा पश्चातापाची कारणे असू शकते. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुमचे स्वप्न जेव्हा मृत व्यक्ती येतात तेव्हा तुम्हाला कोणत्याही प्रकारची काळजी घ्यायची नाही व तुम्हाला घाबरण्याची काही गरज नाही. तुमच्या जवळचे कोणीतरी असेल तर कधी कधी आठवण येते हे साहजिक गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर स्वप्न जर तुम्ही पुन्हा पुन्हा बघत असाल तर हे हे सूचित करते की मृत व्यक्ती आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहे. तुमच्या घरातली म्हातारे होतात व कोणत्या ना कोणत्या आजाराशी ते सामना करत असतात. त्याचबरोबर जे लोक नैसर्गिकरित्या मरण पावतात म्हणजे जे खून आणि किंवा अपघात अशा वेगवेगळ्या प्रकारचा मृत्यू होतो अशा लोकांना मोक्ष सहजासहजी मिळत नाही. म्हणून हे लोक जास्त प्रमाणामध्ये स्वप्नात येतात. अनेकदा मृत्यू झालेले लोक स्वप्नामध्ये दिस.
स्वप्नशास्त्रानुसार असे सांगितले आहे की व्यक्तीला सारखे स्वप्न पडणे अशुभ संकेत आहे. त्याचा अर्थ असा मानला जातो की मेलेल्या व्यक्तीला शांती मिळत नाही, त्यामध्ये ती नेहमी स्वप्नामध्ये येतात आणि अशांतीचे शांततेच्या शोधामध्ये भटकत असतात. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी विधिवत पूजा करायला हवी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही मयत लोकांना स्वप्नामध्ये आनंदी पाहत असाल तर चांगले लक्षण नाही असे म्हटले जाते. स्वप्नशास्त्रानुसार याचा अर्थ असा आहे की पूर्वज तुमच्यावर अतिप्रसन्न असल्यामुळे स्वप्नामध्ये तुम्हाला ते दिसत असतात आणि त्यांची तुमच्यावर सदैव कृपा राहील कृपा देखील राहते. पितरांच्या आशीर्वादामुळे तुमच्या सर्व अडचणी दूर होतात आणि तुम्हाला हव्या त्या गोष्टी.